हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 10 जून वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ पौर्णिमा ही आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप विशेष आणि महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. या व्रतामुळे पतीला दीर्घायुष्य मिळत असतं. वटसावित्रीचे व्रत सत्य आणि पतिव्रतेचे प्रतीक आहे आणि म्हणून या ज्येष्ठ पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. धार्मिक दृष्टीने ज्येष्ठ पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या मंगळवार वटपौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण या ठिकाणी लावा फक्त 1 दिवा. त्यामुळे 24 तासात घरात चोहोबाजूने पैसा येऊ लागेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, उद्या संध्याकाळी करायचा आहे. म्हणजेच हा दिवा जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. पण संध्याकाळी हा दिवा लावण्यापूर्वी सकाळी दिवसभरामध्ये आपल्याला 2 अतिशय प्रभावी असे उपाय करायचे आहेत. पहिला उपाय जो आहे तर तो आपल्याला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरतात आणि त्या उपायाने आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. हा इच्छापूर्ती उपाय स्त्री, पुरुष, मुलं कोणीही करू शकतो. स्त्रियांनी आपल्या स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल, किंवा आपल्या मुलांच्यासाठी काही समस्या असतील तर मुलांच्या काही इच्छा असतील किंवा आपल्या पतीच्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण होण्यासाठी सुद्धा स्त्रिया हा उपाय करू शकतात, किंवा स्वतः पुरुषांनी हा उपाय केला तरीही चालेल. मग आता तुमची इच्छा जर एखादी नोकरी आहे तुम्हाला मिळवायची आहे किंवा तुम्ही कष्ट आणि मेहनत करत आहात पण तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला हवं तसं यश मिळत नसेल, तुम्हाला एखादं नवीन घर घ्यायचं आहे, घर खरेदी करायचं आहे किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, मग हे कर्ज गाडीचं असेल किंवा घराचं असेल तर अशा कर्जातून मुक्त होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुमच्या मुलांच्या संबंधित काही अडचणी असतील, मुलांचं ऍडमिशन होत नसेल किंवा मुलांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा मुलांना मनासारखा जोडीदार मिळत नसेल किंवा आपल्या पतीचं प्रमोशन होत नसेल, पतीच्या आयुष्यात काही अडचणी येत असतील, सतत पतीला अपयशाचा सामना करावा लागत असेल, पतीला मनासारखी नोकरी मिळत नसेल तर यासारख्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, आयुष्यातील सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा पहिला उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला वडाच्या झाडाचं 1 पान लागणार आहे. आता हे पान तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही आणलं तरीही चालेल. म्हणजेच हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी 1 पान लागणार आहे, पण झाडाजवळ तुम्हाला जे आधी गळून पडलेलं पान असेल तर तेच पान तुम्हाला उपाय करण्यासाठी घ्यायचं आहे. जर नसेल तर दोन्ही हात जोडून क्षमा याचना झाडाची करायची आहे आणि हे पान तुम्ही कशासाठी नेत आहात असं तुम्हाला वटवृक्षाला सांगायचं आहे. आणि यानंतर त्या झाडाचं 1 पान तुम्हाला तोडायचं आहे, घरी आणायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि त्या गंधाने तुम्हाला त्या पानावरती अगदी थोडक्यात 3 ते 4 शब्दांमध्ये तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. एकच इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. तुमच्या 10 इच्छा असतील तर तसं तुम्हाला एका पानावरती लिहिता येणार नाही. एका वेळेला एकच इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहायची आहे आणि त्यानंतर ते पान आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करून धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आणि हे पान एका तासासाठी तुम्हाला काही वेळ तसेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. तुमच्या हाईट एवढा म्हणजेच तुमच्या पायापासून ते डोक्यापर्यंत जेवढी तुमची हाईट असेल तर तेवढ्या लांबीचा तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा धागा तुम्हाला त्या पानाला गुंडाळायचा आहे. आता जेव्हा तुम्ही हा धागा त्या पानावरती गुंडाळणार आहे तर त्यावेळेला ते पान फोल्ड करायचं नाही, तर ते तुम्हाला सरळ तसंच ठेवायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हा धागा गुंडाळायचा आहे. आणि त्यानंतर हे पान घेऊन तुम्हाला वडाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि त्या झाडापाशी तुम्हाला हे पान अर्पण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपली जी काही इच्छा आपण त्या पानावरती दिलेली आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त करत असताना तुम्हाला वटवृक्षाला सांगायचं आहे की माझी ही इच्छा आहे आणि ही लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या. जर माझी ही इच्छा पूर्ण झाली तर पुढच्या वर्षी मी वडाचं झाड लावेल, 2 झाडं लावेल किंवा एखादं व्रत करेल, तर अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि हे पान तुम्हाला तिथे ठेवून यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा पहिला उपाय तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. आता त्याचबरोबर उद्या मंगळवार आहे, आपल्या कुलदेवीला समर्पित असणारा हा दिवस आहे. तर या दिवशी तुम्हाला कुलदेवीला 11 लवंगा आवर्जून अर्पण करायच्या आहेत. लवंगाची माळ तुम्हाला बनवायची आहे आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल तर त्या टाकाला तुम्हाला या लवंग ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. लवंग अर्पण करत असताना ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विचे या नवर्ण मंत्राचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि या 11 लवंगा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही तुमचे दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहावी यासाठी आणि कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती व्हावी, त्याचबरोबर घरामध्ये पैसा स्थिर राहावा यासाठी तुमच्या कुलदेवीला तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर हे अतिशय 2 प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या आवर्जून वटपौर्णिमेला करायचे आहेत. खूप प्रभावी असे उपाय आहेत, तुम्ही नक्की करा. यानंतर पुढचा जो उपाय आहे तर तो तुम्हाला उद्या रात्री 12 वाजता करायचा आहे. तर पहा, 12 वाजता रात्री माता लक्ष्मी पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वीवरती भ्रमण करत असते. रात्री 12 वाजल्यापासून ते पहाटे 3 वाजेपर्यंत ती पृथ्वीवरती फिरत असते आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये ती येत असते. ज्या घरामध्ये देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी उपाय केले जातात, सेवा केल्या जातात, तर त्या घरात ती अखंड स्वरूपात वास करते. लक्ष्मी या आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यामधूनच येत असते. उंबरठ्यामध्ये तिचा वास असतो आणि म्हणून आपल्याला रात्री 12 वाजता एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्या उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडने त्या दिव्याला तुम्हाला लावायचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तर जी उजवी साईड असते तर त्या साईडला तुम्हाला रात्री 12 वाजता हा दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. त्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी स्वरूपामध्ये वास करते. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर एखादा माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा इतर कोणत्याही देवीचं तुमच्या घराजवळ मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला 11 गुलाबाची फुलंही आवर्जून अर्पण करायची आहेत. आता ही 11 गुलाबाची फुलं तुम्ही दिवसभरामध्ये कधीही अर्पण करू शकता. असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी जो व्यक्ती देवीला 11 गुलाबाचे फुलं अर्पण करून आपली इच्छा व्यक्त करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा या नक्कीच पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या वटपौर्णिमेला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.